Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्राध्यापक nasiruddin Mohammad यांना इंग्रजी विषयात विद्यावाचस्पती पदवी प्रदान. श्री क्षेत्र mahur येथील बळीराम पाटील मिशन मांडवीद्वारा संचालित श्री रेणुकादेवी महाविद्यालयातील इंग्रजी विभागातील प्राध्यापक nasiruddin Mohammad यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ nanded च्या वतीने दिनांक 21 ऑगस्ट रोजी PhD पदवी प्रदान करण्यात आली. प्राध्यापक nasiruddin Mohammad हे गेल्या 24 वर्षापासून महाविद्यालयात कार्यरत आहेत. त्यांनी विभिन्न राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध सादर केलेले असून 2008च्या बॅचचे ते MPhil पात्रताधारक आहेत. प्राध्यापक नसीरुद्दीन बशीरुद्दीन मोहम्मद यांनी लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर राजकुमार लखदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली A Stylistic Study of Shashi Tharoor Fiction with Special Reference to the Great Indian Novel and Show Business या विषयावर संशोधन करून आपला प्रबंध विद्यापीठात सादर केलेला होता. बाह्य परीक्षकांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रबंधनावर ऑनलाईन चर्चा करण्यात आली. त्यांच्या या यशाबद्दल बळीराम पाटील मिशन मांडवीचे संस्थापक अध्यक्ष प्रफुल्लजी राठोड, उपाध्यक्ष किशोरजी जगत, सचिव सौ. संध्याताई राठोड, कोषाध्यक्षा नेहाताई राठोड, सहसचिव नाकुलजी राठोड तसेच महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर तुळशीदास गुरुनोले यांच्यासह सर्व प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.